अद्याप झालं नाही, काय करावं सर? एम्प्लॉयर ID वरनं चेक करा. चाकूरकर साहेब जॉईन झालेले आहेत. सर, आमचं 11 महिन्याचं पेमेंट सगळं झालं आहे सर. ग्रामपंचायत विभागाची 3 महिन्याची पेमेंट झाली नाही सर. नांदेड. सर, आमदारांचे पत्र घ्यायचे बाकी आहे सर. वेळकाढू सरकार वेळकाढूपणा करत आहे सर. लातूरमध्ये शाळा सहाय्यक यांना 5 महिन्यासाठी जॉईन केले नाही, अजून पर्याय काय? तुम्ही पण संघर्ष योद्धा आहात महेश सर. मला सांगा ना दादा की आपण खरंच हरलो की काही? नाही नाही, हरलो नाही आपण.
आता आले
महेश सर, आपले खूप खूप आभार. खूप मोठ्या प्रमाणात लाभ होते.
ते 10 मिनिटापूर्वी आले.
देवळे सर, तुम्ही तिवसा तालुक्यामधले आहे का? नाही, मी वाशिम जिल्ह्यामधील आहे. ओके. प्रशिक्षणार्थी बांधवांच्या कमेंट वाचत होतो साहेब. सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचे मी कमेंट वाचल्याच्या नंतर एक गोष्ट लक्षात आली की पगार, विद्यावेतन अद्यापपर्यंत अनेक विद्यार्थ्यांचं जमा झालेलं नाहीये. शिक्षण विभागातील काही पेमेंट रिजेक्ट झालेले आहेत. आपल्याला GR मिळणार आहे की नाही? आपण हरलेलो आहोत का? पुढील नियोजन काय असणार आहे? सरकार मुद्दाम वेळ घालवत आहे का? आचारसंहिता लागली तर कसं होईल? अशा प्रकारचे प्रश्न या ठिकाणी मी कमेंटमध्ये वाचत होतो. प्रशिक्षणार्थी बांधवांचे प्रश्न खऱ्या अर्थानं मार्गी लागावे यासाठी सध्या छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी बालाजी पाटील चाकूरकर साहेब आहेत आणि आज मनोजदादा जरांगे पाटील यांची भेट त्यांनी घेतलेली आहे.
त्या सर,
या अनुषंगाने आपण चाकूरकर साहेबांशी बोलत आहोत.
आपण हरलो आहोत का म्हणणाऱ्या प्रशिक्षणार्थ्याला पहिलं उत्तर देऊया आपण
हो साहेब.
आणि मग हे कमेंट वाचू आपण.
बर.
आपण हरलो आहोत का म्हणणाऱ्या प्रशिक्षणार्थी भावानो ऐका. विझलो आज जरी
माझा अंत नाही.
आज मी,
हो.
विझलो जरी आज मी, हा माझा अंत नाही. पेटेन नव्या उद्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही.
सुरेश भटांच्या ओळी आहेत. वा.
कविवर्य सुरेश भटांच्या ओळी आपण सतत गुणगुणत जा, ज्यांना वाटतंय आम्ही हारलो की काय.
हो. बरोबर.
तर महेश सर, आपल्या सर्वांना मी नमस्कार करतो.
नमस्कार सर.
390 प्रशिक्षण
साहेब, तुमचा आवाज पूर्णतः ब्रेक होतोय. तुम्ही दिसत सुद्धा नाही आहात. मी विनंती करेल की थोडा नेटवर्क.
मग थोडस मी बाहेर येतो आता.
हा.
ते गेस्ट हाऊस मध्ये जरा आवाज ब्रेक होत असेल.
हा जरा.
येतोय का आवाज? आज येतोय आवाज?
हा हा आता येतोय.
येतोय?
पण आधी ज्या ठिकाणी तुम्ही बसले होते त्या ठिकाणी नेटवर्क नव्हतं पण.
नमस्कार. जरा वरी मी सेकंड फ्लोअर वर जातो सर.
बरं बरं.
मला तुमच्यासाठी कुठं कुठं चढावं लागलेलं काय सांगता येत नाही मला.
<laughs> सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांचं लाईव्ह मध्ये स्वागत करतो.
<laughs>
आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत काय भेट झालेली आहे, पगारासंदर्भाचा विषय सध्या कुठपर्यंत आहे, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये जो महत्वाचं एक आंदोलन होणार आहे, मारा आंदोलन, बोंबाबोंब आंदोलन, त्या संदर्भामध्ये नेमकं काय होणार आहे या संदर्भामध्ये अतिशय सविस्तर अशी सकारात्मक चर्चा आपण आदरणीय चाकूरकर साहेब यांच्यासोबत करत आहोत. मला असं वाटतं की चाकूरकर साहेबांचा आवाज एकदा येतो का हे कृपया सांगावं.
साहेब, किती मजली घर आहे तुमचं? मी सध्या घरी नाही आहे भैया. मी सध्या मराठवाड्याच्या राजधानीमध्ये आहे, छत्रपती संभाजीनगरमध्ये. आणि छत्रपती संभाजीनगरमध्ये सकाळी 6 वाजता घर सोडलेलं आहे.
बरं.
सकाळी 6 वाजता घर सोडलं आणि सकाळी 10 वाजता मराठा आरक्षणाचा संघर्ष योद्धा.